रेडिओ क्लब मध्ये बर्थडे पार्टी इथे एवढा विंडी आहे आणि हाय टाइड काइंड ऑफ आहे बघू शकता पाणी कसं बाहेर येते सो आम्ही लिटरली चालायला पण डिफिकल्ट होत आहे किरण बघू शकता त्यांनी कार मध्ये ला ठेवलंय व्योम इज नॉट डार्क लाईट वेटेड नाव बट स्टील ही इज मॅनेजिंग सम हाऊ टू टेक हिम इन साईट बॅग सो लेट सी हाऊ दे नाईट गोज द इव्हनिंग गोज बट यर वी आर सुपर एक्साईटेड सी यू इनसाईट रेडिओ क्लास ऑल दीज आर व्योम सामान ही व्य ओमची बॅग आहे माझ्या मागे ती पण घेऊनची बॅग आहे विच यू कॅन सी येस आणि हा घेऊन ये सो वी रिच थँक यू So we think it's supposed to be somewhere to so party. Yeah, over here. And we almost preached. Oh, I'm so sorry. Hello! Good to see you. Hello! Guy, guys, I'm going to go कनेक्टर पडला शोधला कारण की व्होम एवढा रडत होता नवीन लोकांना बघून भरपूर लोकांना बघून इन शॉर्ट सवय नसते तर लहान मुलं रडतात आता बघूयात पार्ट टू सेकंड अटेम्प्ट रडतोय का अश्विनी या केकबद्दल सांग म्हणजे काय तू थीम कशी सुचली तुला संदीप दादा इनोव्हेशन बुक रीडर तर तिला जरा एक सरप्राईज Books yes, while so. I so there are names of certain books that she reads usually. Pretty. Hi, yeah, so she is a great reader, right? Yes, she's a great reader. She spends a lot of time reading books. It's one of her favorite hobbies. Yeah. So this is Ayam from Ayam friend.

एसी बंद करत रिमोटी नाही ब्लो होते काय रिझन काय कॅन्डल का का? ब्लो करतोय करिश्माच्या ऐवजी एसी ने कॅन्डल ब्लो केली त्यामुळे आता आपण परत प्रयत्न करू Everybody. Happy birthday to

Are you gonna have or later? Maybe you can have now. Yeah, have So, how you like the menu? Yeah, yeah I have just had a glass. Curry, curry, Hey, return! What we got? What we got? This is a replica What is No, no. What is this? किरणचा आणि माझा हा फोटो आहे तुम्ही इकडे बघू शकता हा फोटो इंस्टाग्रामवर मी अपलोड केला सो करिश्मा हा बी डीड अ फंटास्टिक जी बॉक रेप्लिकेटिंग दिस सम डिफरंट आर्ट सो या थँक्यू करिश्मा आम्ही ब्लॉग इथेच एंड करत आहोत शॉर्ट आणि स्वीट आता वाजलेले आहेत दीड व्योम रडून रडून नंतर व्योम शांत झाला ॲक्च्युली भरपूर लोकांना बघून तो थोडासा म्हणतो हां अँड ही इज जस्ट यू कॅन से थि फोर मंथ्स ओल्ड किड सो त्याच्यामुळे आणि हे नॉर्मल असतं भरपूर भरपूर जणांना बघून मुलं रडतात वगैरे बट दॅट्स ओके मग त्यामुळे थोडंसं आमची धावपळ झाली माझ्याकडून ते कनेक्टर हरवला ना काय म्हणतात त्याला कनेक्टर Connector हरवला सो so, आमच्याकडे आता नुसते माईक आहेत कनेक्टर नाही आहेत mm -hmm. आता ते एक झालेलं आहे आणि आता आम्ही खूप आहोत आता विहून परत उठण्या अगोदर आम्ही झोपतो आणि भेटूयात लवकरच तोपर्यंत टाटा बाय वाय टेक केअर नेक्स्ट मॉर्निंग so, आम्ही फायनली परत शोधायला आलेलो आमचं कनेक्टर मिळत आहे मिळत आहे मिळत आहे मी खूप स्ट्रेसमध्ये आलेले की ते मिळत नाही आहे कारण की तो पूर्ण एक ट्युनिंगमध्ये चालतो सेट कनेक्टर आणि माईक आणि तो नव्हता मिळत पूर्ण काय तुम्ही बघू शकता आम्ही तिथे ते सेवन डी मॅथ्स ते बाहेर काढले बघायला आणि हे मिळालं आम्हाला किरणच्या सीटच्या खाली इकडे म्हणजे ओम साईराव मी ते साईबाबा साईबाबा नेऊ देत नेऊ देत आणि फायनली मिळालं आहे आय एम सो हॅपी